पुण्याचा गणेशोत्सव मी आजपर्यंत टी व्ही आणि मोबाईल ह्याच्यामध्येच बघत आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दर्शन आणि जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असणार आहे. आणि इथून माझा पुढचा प्रवास सुरू होणार आहे पाच मानाच्या गणपतीसाठी.
गर्दीवर डिपेंड आहे सगळं.
ते बाजूबाजूलाच आहे.
पर्यावरणच्या दृष्टीने
पालखीमध्ये गणपती असतो. टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव चालू करायच्या आधी
टोटली दोनशे पंचवीस किलो चांदी आहे.
असं गैरसोय होणार नाही, भरपूर ऑप्शन या ठिकाणी.
आम्ही खूप एन्जॉय करतो.
एवढी गर्दी आहे, एवढ्या लाईन आहेत.
तर हे बघा, आता आपण आहोत दादर ईस्टला, म्हणजे शिवनेरीच्या बसस्थानकाजवळ. आणि आता वाजले सकाळचे चार पन्नास आणि आता आपण जात आहोत पुण्याला. तर पुण्याला जाण्यासाठी ॲक्च्युली तीन ऑप्शन आहे. एक म्हणजे इथे शिवनेरीच्या बसने तुम्ही जाऊ शकतात. शिवनेरीच्याच बाहेर या ठिकाणी इथे पर्सनल फोर व्हीलर वगैरे असतात. पर्सनल फोर व्हीलर मी विचारलं तर चारशे रुपये घेतात. आणि तुम्हाला तिसरं ऑप्शन म्हणजे रेल्वे. आणि हे बघा, आम्ही जी इथं तिथे तिकीट काढली होती शिवनेरीने जाण्यासाठी, ती जेंट्सची आहे चारशे एकोणसत्तर रुपये आणि लेडीजची आहे दोनशे शहात्तर रुपये आणि जी एस टी वगैरे पकडून आमचे झालेले आहेत आठशे सोळा रुपये. चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तुम्ही ओळखलंच असाल की आता आपण आहोत महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरामध्ये, खास गणेशोत्सवाच्या पाचव्या व्हिडिओसाठी. ॲक्च्युली मी गणेशोत्सवानिमित्त पुण्यामध्ये पहिल्यांदाच आलो आहे. पुण्याचा गणेशोत्सव मी आजपर्यंत टी व्ही आणि मोबाईल ह्याच्यामध्येच बघत आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दर्शन आणि जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असणार आहे. सकाळी आपण दादरवरनं निघालो होतो, शिवनेरीने निघालो, सव्वा पाच सव्वा पाच वाजता आपण ती गाडी निघाली होती आणि इथे ती सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान आली, म्हणजे चार सव्वा चार तास लागले आपल्याला या ठिकाणी पोचायला. आता मी आहे पुणे रेल्वे स्टेशनजवळ, म्हणजे रेल्वे स्टेशन आणि डेपो दोन्ही बाजूबाजूलाच आहे. रेल्वे स्टेशनच्या इकडे शेवटच्या स्टॉपला उतरलो आणि इथून माझा पुढचा प्रवास सुरू होणार आहे पाच मानाच्या गणपतीसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये दर्शन आणि जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपल्या महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना नमन करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे बघा, आम्ही पुणे रेल्वे स्टेशनच्या इकडून आम्ही रिक्षा पकडली आता आणि पन्नास रुपये दोघांचे आम्ही जात आहोत शनिवार वाड्याच्या इकडे पहिल्या गणपतीसाठी. तरी किती वेळ लागेल मला एका गणपतीसाठी?
सगळे दर्शन घ्यायला तुम्हाला?
हा
हा, तिथं जाणार
एका गणपतीसाठी
नाही नाही, सगळ्यांना होईल ना, सगळ्यांना होईल.
पाच गणपतीचं काय बोलता?
हा
बघूया.
पण ते आता हा
कारण हां, कारण मी पहिल्यांदा आलो ना, आयडिया नाही तेवढी.
आता गर्दीवर डिपेंड आहे सगळं. ओके.
तुम्ही इकडलेच काय?
पहिला कसबात जायचं का?
हां, कसबाला पहिलं.
कसब्यानंतर मग दगडूशेठ हलवाई आहे, मग जोगेश्वरी, लाईनशीर असते सगळे.
हां, बाजूलाच आहे. हां, अच्छा. दगडूशेठला सर्वात दगडूशेठला सगळ्यात जास्त गर्दी ना?
ते गाईड गाईड करणार तुम्हाला तिकडे कोणी बी. एकदम बाजूला गर्दीला, दगडूशेठला खूप गर्दी आहे.
<laughs> तुम्ही पुण्याचेच काय?
आता ते मेन तिकडे बसवलं ना, आता चौकात बसवलेलं आहे, जे ओरिजिनल जागा आहे ना तिथून.
अच्छा, हां, तुम्ही पुण्याचेच काय?
हा हा.
तर हा बघा, मी अशा प्रकारे असं मॅप सोबत ठेवलेला आहे, म्हणजे काही कळण्यासाठी वगैरे. आता मी इथे आहे, म्हणजे शनिवार वाड्याच्या इकडे पहिला मी सुरुवात केली, त्याच्या बरोबर समोर ना kasba ganpati आहे, म्हणजे मानाचा पहिला गणपती, तिथून आपण सुरुवात करतोय. दुसऱ्या गणपतीसाठी आपल्याला जायला तिकडून आपण दक्षिणेकडे जायचं आहे, फक्त साडेचारशे मीटरवरती दुसरा गणपती आहे, तो म्हणजे tambdi jogeshwari, जो इथे दिसतोय. तिथून आपल्याला दक्षिणेकडे पुन्हा जायचं आहे, फक्त दोनशे तीस मीटरवरती जायचं आहे. तिकडे आपल्याला लागणार आहे गुरुजी तालीमचा गणपती. नंतर आपण दक्षिणेकडे पुन्हा फक्त दीडशे किलोमीटरवरती जाणार आहे, म्हणजे तुळशीबागेचा गणपती, तो जो मार्केटमध्ये असतो तो, तो मी या ठिकाणी एकदा गेलो होतो. आणि तिथून मग आपल्याला पुढे थोडंसं पुढे जाऊन इथे आपण पाचव्या गणपतीकडे जाणार आहे, तो म्हणजे केसरीवाड्याचा गणपती. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की मानाचे पहिले गणपती आहेत ना, ते बाजूबाजूलाच आहे आणि आपण वॉकिंग डिस्टन्सनीच हे सर्व कव्हर करणार आहे. फक्त आपल्याला गर्दी किती लागते, लाईन किती लागते, दर्शनाला किती वेळ लागतोय ते आपल्याला समजेलच. तर हे बघा, स्टेशनपासून आपण रिक्षाने या ठिकाणी दहा मिनिटामध्ये पोहोचलो आणि इथे आपल्याला पहिलेच आपण पोहोचलो आहोत. ही कमान आपण बघू शकतो, पुणे महापालिका ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर प्रवेशद्वार. आणि या प्रवेशद्वारच्या इकडून आतमध्ये गेल्यावरती इथे बरोबर समोर इथे गणपती आहे. आता आपण पोहोचलो आहोत कसबा गणपतीजवळ आणि इथून बाहेरून पण दर्शन घेऊ शकतो. आणि इथे लाईन आहे, बघूया किती वेळ लागतो आपल्याला लाईनीत. आम्ही आता लाईन लावली आणि त्या लाईनला फक्त एक साधारण एक पंधरा वीस मिनिटं फक्त लागतील. इथे हा गणपती बसतो आणि या बाजूला हे त्याचं मंदिर आहे. फायनली आता आपण या मंडपामध्ये एंट्री केलेली आहे. पुण्याचा पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपतीजवळ. खूप शांत असं वातावरण आहे, मस्त. गणपती छोटा असतात इकडले सर्व, पण बघण्यासारखे असतात. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार काका.
नमस्कार, मी अनिल श्रीधर पानसे.
हा, नाव का तुमचं? अच्छा, इथे अनिल दादा आहे तिथे आपल्यासोबत. काका, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या एवढ्या वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा पुण्याचा गणेशोत्सव अनुभवायला आलो आहे.
बर
म्हणजे इतर वेळेला पुण्याला येत असतो पण गणपतीमध्ये कधी येणं झालं नाही आणि पहिल्यांदा इथे आलो तो मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपतीसाठी.
बर बरोबर आहे.
कसबा गणपतीचं यंदाचं हे किती वर्ष आहे?
कसबा गणपती यंदाचे एकशे तेहतीसावं वर्ष आहे.
एकशे तेहतीसावं वर्ष.
हो, अठराशे त्र्याण्णव साली जेव्हा लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक स्वरूपात गणेशोत्सव चालू केला तेव्हापासून ही परंपरा सगळी चालू आहे आणि आज सगळ्यात चालू आहे.
ओके ओके. अच्छा, आणि मी असं ऐकलं की हा गणपती आहे तो आगमन आणि विसर्जनच्या वेळेला पालखीमधून नेतात ना?
हो हो, या गा श्रींची मिरवणूक जी असते म्हणजे सुरुवातीला आगमनाची मिरवणूक आणि विसर्जन हे चांदीच्या पालखीतनं होत असते आणि ते शिस्तप्रिय होत असते.
अच्छा, ओके. आणि काय सांगाल तुमच्या तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल?
आम्ही आमच्या मंडळामध्ये पारंपरिक सगळ्यांना पूजा करण्याचा मान दिला जातो. सगळे इथं कार्यकर्ते आहेत ते स्वयंसेवक म्हणूनच काम करत असतात. विसर्जन मिरवणुकीमध्ये सुद्धा आम्ही त्र्याऐंशी साली जेव्हा चांदीची पालखी झाली तेव्हा आम्ही स्वतःहून गुलाल बंद केला पर्यावरणच्या दृष्टीने.
काय बोलता?
हां, आणि अष्टगंध लावायला सुरुवात केली.
अच्छा
तसंच पाण्याचं प्रदूषण होऊ नये म्हणून तो सुद्धा हौदात विसर्जन करण्याची प्रथा चालू केली.
अच्छा, म्हणजे तेव्हापासून तुम्ही हौदामध्ये गणपती विसर्जन करता.
हां, नाही आता हौदामध्ये तेव्हापासून नाही, आता आम्ही गेले वीस वर्षापासून चालू केले.
अच्छा, मस्त, thank you. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे बघा, आपण आता कसबा गणपतीच्या इकडे आलो. समोर या ठिकाणी सर्व आरती चालू आहे, प्रत्येकाला आरतीचा मान दिला जातो. या ठिकाणी सर्व गणपतीचा अभिषेक वगैरे चालू आहे आणि एवढ्या जवळून आपल्याला कसबा गणपतीचं दर्शन घ्यायला मिळते. खूप सुंदर. गणपती बाप्पा मोरया. तर हे बघा, आपल्याला या ठिकाणी आता प्रसाद भेटलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. तर हे बघा, आपल्या पहिल्या मानाच्या गणपतीचं खूप छान प्रकारे दर्शन झालं. तुम्ही जर इथे वर्षभर आलात तर या मानाच्या गणपतीचं या ठिकाणी मंदिर आहे, kasba ganpati, तुम्ही या ठिकाणी नक्की दर्शन घेऊ शकतात. चला पुढच्या गणपतीला जाऊया. तर हे बघा, आता आपण कसबा गणपतीवरनं निघालो. इथे जागोजागी सगळ्या गणपतींच्या इकडे अशी जत्रा भरलेली आहे. रात्रीचा माहोल एक नंबर असणार. हे सकाळचं वातावरण आहे, संपूर्ण ट्रॅफिकमध्ये वगैरे पब्लिक मजबूत या ठिकाणी आलेला आहे. आज शनिवार आहे आणि गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सगळे बाहेर पडलेले आहेत. तर हे बघा, मानाचे गणपती फिरतोय, पण मानाचे गणपती फिरता फिरता अगदी थोड्या थोड्या अंतरावरती असे भरपूर सारे गणपती मंडळ आहेत, तिकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकतात आणि गर्दी नाही आहे, लाईन असते पण ती पूर्ण मुव्हिंगमध्ये लाईन चालू आहे. आता आपण चाललो दुसऱ्या गणपतीला, पण दुसऱ्या गणपतीला जाण्यापूर्वी या ठिकाणी दगडूशेठचं मंदिर लागते आणि हा त्याचा इकडे संपूर्ण आपण गर्दी बघू शकतो दगडूशेठच्या इकडे. आणि समोर जो गणपती बसलाय तो दगडूशेठचा गणपती आहे. तुम्ही जर आलात तर इथे भरपूर लाईन असते, पण मुव्हिंगमध्ये असते. जर एखाद्याला लाईन लावायची नसेल तर समोरून तुम्ही दर्शन घेऊ शकतात. गणपती बाप्पा मोरया. तर आता माझं पहिल्या गणपतीचं दर्शन घेऊन झालं, आता दुसऱ्या गणपतीच्या इकडे जात होतो, पण सकाळी एवढ्या लवकर निघालो त्याच्यामुळे मला भूक पण लागली होती. तर आता मी घेतलेला इथे मसाला डोसा घेतला आहे, कारण कसं सिम्पल खाणं घेतलं म्हणजे उगा त्रास वगैरे नको होऊ दे म्हणून. शिवाय तुम्ही जर इथे आलात तर पुण्याचे manache 5 ganpati करण्याच्या डिस्टन्समध्ये खूप सारे फूड स्टॉल आहेत, म्हणजे जे रस्त्यावरती आहेत किंवा हॉटेलमध्ये वगैरे, त्याच्यामुळे तुमची खाण्याची असं गैरसोय होणार नाही. भरपूर ऑप्शन या ठिकाणी अवेलेबल आहे. तर आता इथे आपण मसाला डोसा खाऊया आणि मानाच्या दुसऱ्या गणपतीच्या इकडे जाऊया. चला. तर हे बघा, वॉकिंग पाच मिनिटाच्या अंतरावरती फक्त आपण इथे पोहोचलो आहे मानाच्या दुसऱ्या गणपतीजवळ, म्हणजे श्री tambdi jogeshwari सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाजवळ. आणि रस्त्यावरती ॲक्च्युली हा गणपती बसतो आणि सुंदर असा देखावा केला आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही इथून बाहेरूनच गणपतीचं इथून दर्शन घेऊ शकता. गणपती बाप्पा मोरया. चला आपण जाऊया इथे लाईनीत. तर हे बघा, अवघ्या पंधरा मिनिटाच्या लाईनीमधून आम्ही इथे पोहोचलो आहे मानाच्या दुसऱ्या गणपतीजवळ. लाईन खूप कमी आहे आणि लाईन जरी असली तरी ती मुव्हिंगवाली आहे.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा संपूर्ण देखावा केलेला आहे. आणि अजून एक लक्षात आलं की इथे गणपती जरी लांब जरी असला तरी त्या ठिकाणी ती पालखी ठेवलेली असते गणपतीची आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पा असतो, तिथे आपण दर्शन घ्यायचं असते. खूप मस्त व्यवस्था आहे आणि गर्दीचं मला इथे काहीच नाही वाटलं. हे बघा, इथे असं सुंदर प्रकारे दर्शन घेऊन तांबडी जोगेश्वरीचं या ठिकाणी गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊ शकतो. खूप सुंदर, मस्त. गणपती बाप्पा मोरया. तर इथे आपण तांबडी जोगेश्वरीच्या इकडे आलो, म्हणजे पुण्यातील मानाचा दुसरा गणपती. आणि आता हे दादा आपल्यासोबत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव समीर गाय.
हां, नाव का तुमचं?
मी मंडळात अनेक वर्ष काम करतो.
अच्छा, इथे स हां, इथे समीर दादा इथे आपल्यासोबत. मला सांगा, इथे तांबडी जोगेश्वरी या गणपतीचं किती वर्ष आहे?
हे एकशे बत्तीसावं वर्ष आहे.
ओके.
अठराशे त्र्याण्णवपासनं गणपतीची स्थापना होते, सार्वजनिक उत्सव होतो आणि हा मानाचा दुसरा गणपती आहे, कारण आपली ग्रामदैवता या पूर्वीच्या गावाची ही देवता म्हणून जोगेश्वरी देवी होती आणि त्याच्यावर बर बसवलेला हा गणपती हा मानाचा दुसरा गणपती ह्याला हा मान प्राप्त झालेला आहे.
अच्छा. हां. ओके. अच्छा, मग जोगेश्वरी म्हणजे इथे आजूबाजूला मंदिर आहे का जोगेश्वरीचं?
हे बाजूलाच मागे मंदिर आहे, त्याच्याच बाहेर आपला गणपती बसवला जातो.
ओके. अच्छा, म्हणजे त्या देवीच्या नावावरती या गणपतीला तसं नाव पडलेलं आहे. आणि मग ही जी पालखी ठेवलेली आहे, या पालखीमधूनच आगमन विसर्जनची मिरवणूक असते का?
बरोबर बरोबर. हो, या गणपतीचं विसर्जन आपण पालखीच्या माध्यमातून करतो. पालखीमध्ये गणपती असतो, गणपतीबरोबर पुढे मागे ढोल पथक आणि बाकी सगळे कार्यकर्ते असतात.
हां.
अशा प्रकारे ही पारंपरिक मिरवणूक लक्ष्मी रोडला शेवटच्या दिवशी लक्ष्मी रोडनी असते आणि मग पहिल्या दिवशी त्याचा आगमन सोहळा पण या पालखीतनंच आपण कार्यकर्ते स्वतः पालखी वाहून नेतात.
होते होते. हां, नाही ॲक्च्युली मी पुण्याचा गणेशोत्सव हा आजपर्यंत टी व्ही आणि मोबाईलवरतीच बघत आलो आहे आणि तो जबरदस्त असतो. म्हणजे ॲक्च्युली पारंपरिक पद्धत त्याच्यामध्ये जास्त असते. Thank you, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि तुम्ही मस्त माहिती दिला.
बरोबर.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला, गणपती बाप्पा मोरया. तर आतापर्यंत माझे दोन गणपती झालेले आहेत पुण्याचे आणि दर्शन खूप छान झालं. लाईन किती असली तरी दहा पंधरा मिनिटामध्ये ती लाईन पूर्ण होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला दोन्ही ठिकाणी मंडळामध्ये जी माणसं भेटलेली ती भरपूर मस्त होती. तर आता आपण जाणार आहोत गुरुजी तालीम या तिसऱ्या मंडळाजवळ, म्हणजे तिसरा मानाचा गणपती. पण इकडे त्याचं हा मंदिर आहे जो वर्षभर तुम्ही या ठिकाणी मानाच्या गणपतीचं इथे दर्शन घेऊ शकतात. आता आपण पोहोचलो आहोत मानाच्या तिसऱ्या गणपतीजवळ, म्हणजेच गुरुजी तालीम मंडळाचा गणपती. आणि यावर्षी इथे आपण बघू शकतो काशी विश्वनाथची प्रतिकृती केलेली आहे या मंदिराची. आणि इथे हा समोर अशा प्रकारे गणपती आहे आणि इथे लाईन आहे. लाईन किती म्हणजे जवळपास एक पंधरा वीस मिनिटामध्ये एका गणपतीचं दर्शन होते आहे. खूप मस्त. आणि सकाळ आहे तरी भरपूर गर्दी आहे आणि गर्दी असली तरी तिकडे माणसं मुव्हिंग होतात, त्याच्यामुळे काय एवढं प्रॉब्लेम नाही वाटत आहे.
तर इथे एक चांगली सोय आहे की बाहेरून ॲक्च्युली अशा प्रकारे गणपती दिसतो. तुम्ही अशी वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे बाहेरूनच दर्शन घेऊ शकतात, कारण गणपती इथून दिसतोय. तर हे बघा, आपण आता गाभाऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे, मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीमजवळ. आणि इथे आपण बघू शकतो डेकोरेशन वगैरे खूप सुंदर प्रकारे केलं आहे, झुंबर वगैरे लावलं आहे, लायटिंग वगैरे मस्त आहे आणि जणू काही एखादं मंदिरच असं वाटतंय. मस्त. गणपती बाप्पा मोरया. गणपतीची मंदिरी म-, मूर्ती ॲक्च्युली खूप मला मस्त वाटते, कारण उंदरावरती बसलेला गणपती असतो, जो आजपर्यंत मी फक्त सोशल मीडियावरतीच बघत आलो आहे. नमस्कार काका.
नमस्कार, मी संजय वासुदेव नानिवडेकर.
हां, नाव का तुमचं? ओके, इथे आपल्यासोबत संजय दादा आहेत, जे मानाच्या तिसऱ्या गणपतीचे इकडले कार्यकर्ते आहेत. अ, मला सांगा की इकडली या म-, गुरुजी तालीम मंडळ आहे, हे किती वर्षी स्थापन झालेलं?
अठराशे सत्त्याऐंशीला याची स्थापना झाली.
ओके, आणि काय सांगाल तुम्ही तुमच्या या मंडळाबद्दल?
या मंडळाचं वैशिष्ट्य आहे, टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव चालू करायच्या आधी पाच वर्ष हा गणेशोत्सव चालू झाला आहे.
ओके.
असं म्हणतात की सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रेरणा टिळकांनी याच मंडळापासून घेतलेली आहे.
अच्छा.
ह्या मंडळाचा गणपती आधी तालमीमध्ये बसत होता, गुरुई तालमीमध्ये. टिळकांना व्यायामाची आवड असल्यामुळे ते विविध तालम्यांना भेट द्यायचे.
ओके.
तर त्यावेळेला ह्या तालमीत त्यांनी गणपतीच्या काळामध्ये भेट दिली होती. तिथे दोन मुस्लिम आणि दोन हिंदू अशा चौघांनी मिळून तालमीमध्ये गणेशोत्सव चालू केलेला होता.
ओके.
टिळकां टिळक प्रचंड हुशार असल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की याचा उपयोग आपण या कार्यासाठी करून घ्यावा, आणि त्यामुळे त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची कल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि त्याच्यातून पुढे सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावरती सुरू झाला.
हां. ओके, आणि मला एक सांगा की आता मानाचे जे पाच गणपती आहेत ते दरवर्षी सेमच असतात ना? म्हणजे त्यांची हाईट हाईट वगैरे सर्व सेम?
गणपतीच्या हा नाही हो मूर्ती मूर्तीच सेम असते, सेम तीच असते मूर्ती, विसर्जनाची मूर्ती वेगळी असते.
ओके, आणि तुमचा पण गणपती हा येताना आणि जाताना पालखीमधनंच जातो?
सजवलेला गाडा असतो आमचा, त्याच्यावरती असतो, फुलांच्या रथामधनं येतो तो, आणि त्याचं आगमनही फुलांच्या रथातनं होतं आणि विसर्जनही फुलांच्या रथामधून होतं.
ओके. अच्छा. ओके, ठीक आहे, चालेल. ओके, ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी मी आजपर्यंत टी व्हीवरतीच बघत आलो आहे, पहिल्यांदा पुण्याचा गणेशोत्सव अनुभवायला आलो.
ओके,
आणि thank you, तुम्ही भेटलात, खूप छान माहिती दिलात. गणपती बाप्पा.
मोरया.
तर आता आपण चाललो आहोत मानाच्या चौथ्या गणपतीजवळ, म्हणजे तुळशीबागेचा गणपती. हा संपूर्ण तुळशीबागचा एरिया, या ठिकाणी शॉपिंग वगैरे खूप प्रसिद्ध आहे. आपण या ठिकाणी आलो पण होतो, व्हिडिओ पण केली होती. तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी या तुळशीबागेमध्ये मिळू शकत असतात. तरी बघा, समोर जो असा मंडळ दिसतोय तो तुळशीबागचा नाही आहे. असे तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे की तुम्हाला रस्त्यामध्ये कुठले ना कुठले गणपती हे सारखे सारखे लागतच राहणार आहे. प्रत्येकाचं दर्शन तुम्ही घेऊन जाऊ शकतात किंवा तुम्ही बाहेरूनही दर्शन घेऊ शकतात. प्रत्येक गणपतीच्या इकडे अशा प्रकारे मस्त काही ना काही केलेलं आहे. आता आपण जाऊया मानाच्या चौथ्या गणपतीजवळ. हे बघा, जागेचा एवढा अभाव आहे ना या रस्त्यावरती, तरी पण उत्सव साजरा करतोय. म्हणजे हे बघा, वरती मंडप आहे, खालून आपण त्या बाजूला जायचं आहे. मस्त चांगली मॅनेजमेंट.
गणपती बाप्पा मोरया. आणि आता इथे आलेला आहे मानाचा चौथा गणपती, म्हणजेच श्री तुळशीबागचा महागणपती. आणि खूप मस्त, खूप उंच, भव्य दिव्य असा हा या ठिकाणी प्रवेशद्वार केलेला आहे आणि तिथे आतमध्ये गणपती बाप्पा आहे. इथून आता आपण आतमध्ये चाललो आहे. आतमध्ये जाता जाता ही खालची पूर्ण संपूर्ण गर्दी बघू शकतो. इथे आजूबाजूला संपूर्ण यावर्षी इथे राधे राधे म्हणजे श्रीकृष्णाचं या ठिकाणी केलेलं आहे. मस्त ठिकठिकाणी मोराचे पिसारे आहेत, कृष्णाची बासरी आहे, लायटिंग वगैरे मस्त केली आहे. ॲक्च्युली याच्यावरनं असं वाटतं की रात्रीचं वगैरे तुम्ही आलात ना तर सगळ्यात बेस्ट होईल. सकाळची पण गर्दी आहेच, पण रात्री ॲक्च्युली लायटिंगमुळे आपण जास्त आनंद घेऊ शकतो. चला आपण गणपतीचं दर्शन घेऊया. तर इकडे आपण बघू शकतो मस्त एकदम गणपती बाप्पा या ठिकाणी चांदीचे आभूषणं गणपतीच्या अंगावरती खूप आहेत. आणि आतापर्यंतचे जे तीन मानाचे गणपती होते त्याच्यापेक्षा हा हाईटला खूप मोठा आहे आणि मस्त वाटतोय गणपती. गणपतीचं रूप पण खूप छान आहे आणि जो असा वरती सब सगळा सभा मंडप केला ना तो पण मस्त वाटतोय. ॲक्च्युली हा मार्केट आहे आणि या मार्केटमधला हा गणपती बसतो.
ऑनलाईन किंवा कॅश स्वरूपामध्ये आपण ही देणगी देऊ शकता.
नमस्कार काका.
नमस्ते नमस्ते.
हा, नाव का तुमचं?
सुभाष गणपत पवार.
अच्छा, इथे सुभाष दादा आहेत आपल्यासोबत. दादा, सर्वात पहिले सांगू इच्छितो की मी आता चौथ्या गणपतीचं इथे दर्शन घेतलं, पण खूप जबरदस्त गणपती वाटला. म्हणजे डेकोरेशन आणि गणपती पण म्हणजे एकदम भारी वाटलं. आणि सांगावंसं हे पण वाटेल की मी जेव्हा सहा महिन्यापूर्वी शॉपिंगला आलो होतो ना तेव्हा हा गणपती इकडे होता. एक विचारायचं होतं की हा गणपती तोच आहे का जेव्हा मी आलो होतो तो?
तोच.
अच्छा, म्हणजे इथे हा गणपती कायमचा इकडेच असतो.
ही उत्सव मूर्ती आहे, ती कायमस्वरूपाची आहे.
हे किती वर्ष आहे तुळशीबागच्या गणपतीचं?
हे एकशे पंचवीस शतोत्तर महोत्सव, एकशे पंचवीस पूर्ण.
अच्छा, एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. काय सांगाल तुम्ही तुमच्या या मंडळाबद्दल?
ती इथं गणपतीची मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे फायबरची आहे आणि साडेतेरा फूट उंच आहे आणि पूर्ण आभूषण आहे, सगळी चांदीचे आहेत.
अच्छा,
टोटली दोनशे पंचवीस किलो चांदी आहे त्याच्यावरती, दोनशे पंचवीस किलो पूर्ण मंदिराची चांदी आहे.
दोनशे पंचवीस किलो चांदी. हां,
आणि त्या हिशोबाने ही गणपतीचं स्वरूप जे आहे ते हेमाडपंथी आहे.
अच्छा
हे हेमाडपंथी जे आहेत ना, साऊथ म्हणजे साऊथमध्ये जेवढे मंदिर आहेत त्या मंदिराच्या अग्रभागी मंदिराच्या वरती त्या तिथं ह्या गणपतीची स्थापना केलेली असते आणि तीच परंपरा इथं ठेवलेली आहे. हा गणपती लोकांना माहिती नसतो, हा गणपती हेमाडपंथी आहे.
अच्छा. आणि वर्षाचे बारा महिने लोक या तुळशीबागच्या गणपतीचं दर्शन घेऊ शकतात.
बारा महिने घेऊ शकतो. एकशे पंचवीसावं वर्ष आहे. या एकशे पंचवीसाव्या वर्षी आम्ही गणपतीची ही सेम मूर्ती आम्ही जर्मनला पाठवलेली आहे आणि तिथं हा सांस्कृतिक कार्यक्रम तिथं झाला, तीन दिवसाचा पण तिथं कार्यक्रम होता.
अच्छा, ओके.
हां,
म्हणजे म्हणजे तुम्ही इकडनं ती मूर्ती पाठवलात काय?
इथून पाठवलेली,
अच्छा, मस्त. म्हणजे तिकडे मग ते मॅनेजमेंट करणारे कोण असेल मग ते?
इथून त्या लोकांनी केलं. आपले मराठी लोक आहेत, जवळ पाचशे लोक आली होती तिथं.
अच्छा, म्हणजे त्यांच्या मागणीनुसार इकडे त्यांना असा गणपती हवा होता.
हां, आपले लोक, हा त्यांच्या मागणीनुसार त्यांनी संपूर्ण खर्च त्यांनी दिलेला आणि त्यांनी सगळी मूर्ती इथून दरवर्षी नेतात. पण यावर्षी त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम तिथं अरेंज केलेला होता. आपल्या पुण्यामधले लोक जवळ पंधरा ते वीस लोक गेली होती.
हां, अच्छा, म्हणजे लोक आता तुळशीबागेच्या गणपतीचं दर्शन आता भारताबाहेरही घेऊ शकणार आहेत.
भारत आता बाहेर पण जाणार, साता समुद्राच्या पलीकडे गेले आणि अख्ख्या भारतामध्ये जातोच जातो, पण परदेशात पण जातो.
हां, हां हां ठीक आहे, चालेल. Thank you, खूप छान माहिती दिला. गणपती बाप्पा. तर इथे पुण्याच्या तुळशीबागमध्ये इथे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधल्या ताई भेटले. नमस्कार ताई, नाव का तुमचं?
सृष्टी.
अच्छा, इथे सृष्टीताई भेटलेले आहेत. आणि तुम्ही राहतात कुठे?
औंधला, पुण्यात. पुण्यात पुण्यात.
अच्छा, म्हणजे तुम्ही पुण्याचेच आहात. मग आज गणपती फिरण्यासाठी?
हो, फिरण्यासाठी मैत्रिणींसोबत आले होते.
अच्छा अच्छा,
आणि कशा वाटतात मग व्हिडिओ आपल्या?
मस्त, एकदम मस्त. आम्ही खूप एन्जॉय करतो, सगळे व्लॉग्स बघतो तुमचे.
मग तुम्ही कायमचे पुण्याचे की तुम्ही शिक्षणासाठी वगैरे?
पुण्याचेच आहोत.
अच्छा, तुम्ही पुण्याचेच आहेत. ठीक आहे, चालेल. Thank you, भेटून मस्त वाटलं आणि घरच्यांना पण thank you सांगा.
हो हो, thank you.
ठीक आहे ठीक आहे, चला. तर आता आपण इथून तुळशीबागमधून बाहेर पडतोय मानाचा चौथा गणपती करून आणि चाललो आहोत मानाच्या पाचव्या गणपतीजवळ. इथे आजूबाजूला आपण बघू शकतो, मगाशी बोलल्याप्रमाणे की संपूर्ण मार्केट आहे आणि इथे तुम्ही पाहिजे त्या गोष्टी या ठिकाणी खरेदी करू शकता. पुण्यामध्ये आलेला प्रत्येक माणूस म्हणजे व्हिजिटमध्ये असू दे किंवा कुठलाही असू दे, इथे खरेदी करायला नक्कीच येतो. तुम्ही आलात तर नक्की व्हिजिट करा आणि त्यानिमित्त तुळशीबागच्या गणपतीचं दर्शन पण होईल. तर एक अजून एक गोष्ट की आतापर्यंत आपले चार गणपती झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरुण राजाने आपल्यावरती कृपा केली आहे, कारण पाऊस असला की खूप सारा व्यत्यय असतो. मला सांग, आतापर्यंत आपले चार गणपती झाले ना, तर चारपैकी तुला कसं वाटलं आतापर्यंत?
अ, खूप मस्त आहे इथलं. इथला गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातोय आणि मेन गोष्ट इथली मला खूप आड- आवडली, एवढी गर्दी आहे, एवढ्या लाईन आहेत, तरी पण अ, दर्शन हे पाच ते दहा मिनिटात होत आहे.
हां
आणखीन मेन गोष्ट की जर तुम्हाला लाईन लावून दर्शन घ्यायचं नसेल तर अ, आपण मुखदर्शन पण दिसतंय आपल्याला, बाहेरूनच आपण ला- लांबून दर्शन घेऊ शकतो.
हां आणि जर तुम्ही जर काही टाइमपास वगैरे केलात नाही, फक्त तुम्ही दर्शनाचे दर्शन मतलब ठेवलात ना, तर तुमचं जास्तीत जास्त दोन ते तीन तीन मॅक्झिमम तीन तासामध्ये तुमचं गणपतीचं दर्शन होऊ शकते.
एवढं पण नाही, पटकन होईल.
हां, आणि इकडली लोकं बोलत आहेत की खरं हे बघण्याचा माहोल असतो तो संध्याकाळपासून रात्रीपर्यंत असतो. म्हणजे कसं शेवटी तो असणारच, कारण कसं लायटिंग बिटिंग झगमगाट वगैरे असतो आणि मस्त वाटलं. ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम आलो, पण आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स जबरदस्त होता.
आता पण खूप
आणि आत्ता तरी मी हे सांगतो की पुढच्या वर्षी यायला ना मी नक्की प्रयत्न करेन. बघू पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी काय बोलते.
आणि गजबज पण खूप आहे रस्त्यावरती एवढे सकाळचे असून.
हां, ॲक्च्युली सकाळ आहे पण गर्दी पण मजबूत आहे. तर हे बघा, आता आपण आलो आहोत मानाच्या पाचव्या गणपतीजवळ, जो केसरीवाडामध्ये बसतो. इथे हा आहे टिळकवाडा केसरी, जिथे हा गण मानाचा पाचवा गणपती बसतो. चला आपण जाऊया आतमध्ये. ॲक्च्युली सगळे गणपती हे पाच पाच मिनिटाच्या अंतरावरती होते, फक्त हा केसरीवाड्याच्या गणपतीसाठी आम्हाला एक पंधरा मिनटं वॉकिंग यावं लागलं. तर चला आता आपण मानाच्या पाचव्या गणपतीचं दर्शन घेऊया, जो केसरीवाड्यामध्ये असतो. या ठिकाणी आपण बघू शकतो सगळे दर्शनासाठी खूप सारी गर्दी झालेली आहे आणि आतमध्ये तिकडे टिळकांचा तिकडे त्या ठिकाणी स्टॅच्यू दिसतोय.
तो मानाचा पाचवा गणपती जो केसरीवाड्यामध्ये बसतो, मस्त. आणि बॅक साईडला तिकडे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा त्या ठिकाणी पुतळा आहे आणि बॅक साईडला सर्व स्टोरीमधून काही ना काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मस्त मूर्ती आहे आणि इकडे आपण गर्दी बघू शकतो. चला गणपती बाप्पा मोरया. तर या गणपतीबद्दल सांगायचं म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या केसरी या संस्थेने अठराशे चौऱ्याण्णवपासून या गणेशोत्सवाची स्थापना केली आणि पुण्यामध्ये येणारा प्रत्येकजण या पाचही मानाच्या गणपतीचं दर्शन घेत असतो. प्रत्येक गणपतीच्या इकडे आपल्याला जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिटं लागली, पण मस्त एकदम दर्शन झालं आणि मन पण प्रसन्न झालं. एकदम पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी उत्सव साजरा केला जातोय.
या जुलमी सत्तेविरुद्ध लढण्यासाठी टिळकांचं मार्गदर्शन लोकांपर्यंत पुन्हा पोहोचलं.
तर चला मित्रांनो, आता पुणे गणपती दर्शनाची आपली ही व्हिडिओ इथेच थांबते. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई ते पुणेचा प्रवास केला होता आणि त्याच्यामधून पुण्याचे manache 5 ganpati बघितले होते. म्हणजे ॲक्च्युली मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की पुण्याचा गणेशोत्सव मी आजपर्यंत फक्त टी व्हीवरती वगैरेच बघत आलो आणि पहिल्यांदा या ठिकाणी अनुभवला. खूप वेगळ्या पद्धतीमध्ये अनुभवला जातो. शा सगळी शांतता असते, मस्त एकदम दर्शन होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे सगळे मा-, प-, manache 5 ganpati आहेत ते पटकन करू शकतात. म्हणजे जरी गर्दी जरी असली तरी लाईन ही मुव्हिंग चालू असते आणि ज्यांना गर्दीमध्ये जाता येत नाही ते लोक मंडपाच्या बाहेरून गणपती तिथून दर्शन घेऊ शकतात. गणपती समोर डायरेक्ट तो मंडपाच्या बाहेरून दिसत असतो. आपल्याला सगळ्या ठिकाणी चांगली माणसं मिळाली, सगळ्यांनी आपल्याला तिकडे मदत पण केली, स-, माहिती पण आपल्याला दिली. फक्त शेवटच्या ठिकाणी म्हणजे केसरी गणपतीच्या इकडे त्यांच्या इकडे ॲक्च्युली आपण पोहोचलो आणि तिकडे सगळे मंत्री वगैरे आले, त्याच्यामुळे सगळी ती गडबड झाली, त्याच्यामुळे तिकडचं फक्त माझं घ्यायचं राहून गेलं. पण मी थोडीशी तिकडे तुम्हाला प्रयत्न देण्याचा काहीतरी प्रयत्न केला. मुंबईचा गणेशोत्सव आणि पुण्याचा गणेशोत्सव दोघांची कंपॅरिझन होऊ शकत नाही, कारण दोन्ही गणेशोत्सव हे वेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात आणि ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी एकदम बरोबर आहेत. आता ॲक्च्युली मी माझी संध्याकाळची तिकीट आहे, म्हणजे कसं मला ॲक्च्युली आयडिया नव्हती की किती वेळामध्ये माझं होऊ शकते, पण माझं हे दर्शन पूर्ण टाईमपास करत, मजामस्ती करत, फिरत वगैरे तीन तासामध्ये झालं. म्हणजे तीन तासामध्ये मी सर्व टाईमपास करतो. मी जर दर्शन एक दर्शन जर केलात ना तर मॅक्झिमम दीड ते दोन तासामध्ये वगैरे दर्शन होऊ शकते.
दीडच तास.
हां, तर तुम्ही पुण्याला येऊ यायचा प्लॅन करू शकता. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये यायचं असेल तर किंवा दोन हजार सव्वीसमध्ये या. जास्तीत जास्त माहिती दिली तुम्हाला, एका गणपतीपासून पाचव्या गणपतीपर्यंत जायपर्यंत ट्रान्सपोर्टेशनची गरज नाही. तुम्ही चालत चालतच जाऊ शकता, चालत चालत खरेदी करत दुसरे दुसरे गणपती बघत त्या ठिकाणी पोहोचू शकता. तर सगळे गणपती मस्त होते आणि मानाचे आपण बघितले. दगडूशेठच्या इकडे भरपूर गर्दी होती. ॲक्च्युली मी प्रयत्न करणार आहे दगडूशेठच्या इकडे जायचा, पण होईल की नाही माहिती नाही, कारण आता पावसाला पण सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. गणपती सर्व चांगले होते, पण मला सर्वात जास्त आवडला तो तुळशीबागेचा, कारण तो गणपती मोठा पण होता आणि डेकोरेशन पण मस्त होतं आणि एकदम महत्त्वाचं म्हणजे तो मार्केटसारख्या ठिकाणी होता.
हा, डेकोरेशन पण छान.
तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा, चला बाय बाय.
मोरया.